हॅलो, तेजोज लाईफमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत गोव्याला आणि पार्ट 1 तर तुम्ही पाहिलाच असेल, तर आता पार्ट 2 बघूया डे 1चा. तर आम्ही छान असं दुपारी आलो होतो, जेवलो, थोडं रेस्ट घेतला आणि संध्याकाळचं म्हटलं गोवा एक्सप्लोअर करू. आणि फ्रायडे होता प्लस गुड फ्रायडे होता, काहीतरी फेस्टिवल असते ख्रिश्चन लोकांचं, सो त्यांच्यासाठी गर्दीसुद्धा होती चर्चमध्ये. ते पाहून आम्ही रूह कॅफेला गेलो होतो, जिथे जायला थोडा उशीर झाला because हे सनसेटला इथे फोटोज खूप छान आणि मस्त येतात. खूप मस्त होता कॅफे आणि ॲम्बियन्स खूप छान होता कॅफेचा. आणि सो आम्ही म्हटलं की कॅफेची एंट्रीसुद्धा खूप मस्त होती, म्हणजे जिथे जाईल तिथे फक्त आणि फक्त फोटोज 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 आणि साईडचा व्ह्यूसुद्धा. आणि ह्यांचा मेन पॉईंट काय होता माहिती आहे का, जे की असा व्हाईट कलरचा हात, त्यामध्ये फोटो इतके क्लास येत होते ना. बघा, तुम्हाला फोटो आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. खूप छान आले होते. थोडा अजून उजेड असताना तर अजून फोटो छान आले असते, पण असू देत, असे पण खूप छान आलेत फोटो. आणि कॅफेचा ॲम्बियन्स खूप छान आहे, कॅफेसुद्धा छान आहे. त्यानंतर मग आम्ही अजून एक बीच, म्हणजे तिथूनच एक जवळ एक अंजुना बीच गोवा, इथे पण शॉपिंग खूप होतं, बजेट फ्रेंडली पण होतं, थोडंसं कॉस्टली आहे पण बार्गेनिंग तुम्ही करू शकता. तर हा बीचसुद्धा खूप छान आहे, गर्दी कमी होती आणि असं पबची वाईब देत होतं, म्हणजे तिथे DJ nights वगैरे असं सगळं छान होतं. आणि फोटोजसाठी त्यांनी खूप छान छान स्पॉट बनवले होते, जे की आम्ही फक्त आणि फक्त फोटो काढण्यासाठी गेलो होतो, because आम्ही दुसरीकडे जाणार होतो डिनरसाठी. सो त्याच्यामुळे आम्ही म्हटलं आलो आहे इतक्या जवळ तर बीचसुद्धा बघून घेऊ आणि फोटो काढू. थोडा लेट झाल्यामुळे कसं असं सनसेटला फोटोज अजून छान येतात, पण आता नाईट व्ह्यूला पण खूप छान फोटोज आले होते आणि मला हा बीचसुद्धा खूप आवडला होता आणि नवीन काहीतरी वाटत होतं. म्हणजे बीचला गोव्याला कशा वाईब्स बीचला खूप छान असतात, तसंच आपण दुसऱ्या बीचला गेलो तर थोडा वाईब्स कमी असतात, पण ह्या बीचला वाईब खूप मस्त होती. ते कलिंगुडा आणि बागा बीचपेक्षा थोडं हा मस्त होता. आणि कॅफेसुद्धा ओके ओका बजेटमध्ये होता, म्हणजे आम्ही रेटसुद्धा बघितले, इतके काही हाय नव्हते, म्हणजे आपण एन्जॉय करू शकतो अशा. पण यांची थीम खूप छान होती, त्यामुळे जर कोणी जात असाल नॉर्थला तर हे 2 पॉईंट नक्की कवर करा, खूप छान वाटत होतं. आणि असं जर आपण 7-7:30ला आलो ना की खूप मस्त, आणि पब असल्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि तिथे संध्याकाळी म्हणजे रात्री गेलात ना की एक शो होता जो की खूप छान होता, म्हणजे बॉटल फायरिंगचा होता, तोही तुम्ही पुढे बघा.
ते पाहून झाल्यानंतर आम्हाला थोडा वेळ झाला. सो आम्ही डायरेक्ट जेवूनच मग थोडं कसिनोचं बघायचं होतं, म्हणजे बाहेरून कसं असतं, because game काही कोणाला खेळता येत नव्हते. सो आम्ही कोणीही जाणार नव्हतो आणि त्यांचे एंट्री फीसुद्धा खूप जास्त आहेत, मॅक्सिमम 2000 3000 अशी सुरुवात आहे. सो आम्ही डिनर केला आणि मग म्हटलं जस्ट असं नाईटचा व्ह्यू गोव्याचा पाहूया. कसिनोच्या इकडचं खूप छान असतं आणि हा व्ह्यू तर खूप मला फार प्रचंड आवडला. आणि आता नवीन रोड्स झाल्यामुळे लाईटिंगमुळे अजून त्याला चार चांद येत होते. सो असा होता आमचा डे 1चा व्लॉग. खूप उशीर झाल्यामुळे मी हा व्लॉग इथेच थांबवते. डे 2 बघायला नक्की पहा, विसरू नका अजिबात. आणि जर एवढा व्लॉग पाहिला असेल तर सबस्क्राईब करून जा. Thank you for watching. Bye.